काम कस चालू आहे मग तुझं चालू आहे हे बघ सरपंच होण म्हणजे नुसतं मिरवायची कामं नसतात काय जबाबदारीने काम करायची गावातली पहिली महिला सरपंच येतो आपल्या एवढी सुशिक्षित सरपंच आतापर्यंत भेटली नव्हती इथून माग मि प्रयत्न केलेत गावाच्या विकासासाठी आता तुम्ही करा हो आणि सरपंच व्हायचं म्हणजे घरात बी लक्ष द्यायचं बरं का थोडंफार नाही तर नुसतं सरपंच सरपंच करत राहशील हा जो होते सरपंच त्याचा वाऱ्यावर जातोय परपंच असं व्हायला नको करते काम पण घरातलं करून बाहेरच करते आता मग आता पुढे काय विचार केला पुढच पुढचं काय नियोजन आहे तुझं पुढचं आता पहिले आमदाराकडून सही घेते रस्ते नीट करायचे हा हा म्हणजे रस्त्याचं काम मार्गी लावायचं हो, म्हणजे लाईट आले पाहिजे गावात नाही बरोबर आहे करून घ्या काम ला का ही कामं तर महत्वाची आहेत लोकांना गावातल्या लागतंय काय रास्ता पाणी आणि लाईट बस महिलांसाठी पण विचार चालू आहे माझं काहीतरी करावा त्यांच्यासाठी पण म्हणजे घरी बसल्या बसल्या त्यांचा बिझनेस चालू होईल हा बचत गट बचत गट वगैरे तसला स्थापन कर त्यांनी काय होते बचत गट आणि महिलांची कामं होतात आणि तुझा संपर्क राहतो ना कायम त्यांच्याशी हो बरोबर हा तेच चालू कर आणि हे बघ पालन शिली पालन जे असतंय का त्यासाठी यांना कर्ज बिर्ज मिळतंय महिलांना आज बऱ्याचशा स्किमा माहिती नसतात त्यांना तेवढ्या स्कीम माहिती करून द्या काय होत तेवढं अनुदान मिळून दिलं त्या पोटा पाणी लागतात आणि खुश त्या आहे दुसऱ्यांची कामाला तरी जाणार नाही मग काम स्वतः घरी त्या रोजगार चालू झालं ना ना मग झेडपी सदस्यासाठी ट्राय करते मी झेडपी हो पण त्याला तयारी मोठी लागेल बरं का तुझी नाही तयारी बाचेबुआ कायच तुम्हाला इसरूनच गेले राहू इसरून कायच बघताय ना तुम्ही काय गणगन चालू आहे घरी गेलतो तो हा म्हणलं गेला बाजरीवर लक्ष द्यायला लागते पाखर ताप देत आहेत ह्या बसल्या सरपंच होऊन काय करता आता काय तुम्ही तिकडे येत नाहीत काय नाहीत आम्ही तिकडे येऊन काय करता तुम्ही आलाय का अभिनंदन करायला हा आता तुम्हाला माहिती काय काम सुट्टी फिट्टी काय भेटत नाही काढायची सुट्टी कामासाठी माणसं आहे का माणसासाठी काम आहेत अरे सगळं आहे पण तुम्ही येत नाहीत कधी ही नाही फोन फिन नाही करीत काय नाही <laughs> आता सरपंच झाले ते बाबा मोठण फोन येत त्यांना नाही पण हिच काय लग्नाचा विचार विचार केला का नाही लग्नाचं एवढ्या लवकर काय करता का मतार नाही पण अजून त्यांना आता सरपंच झाल्यात त्यांची पुढे काम आहेत महत्वाची त्यांच्या डोक्यात बरच पुढलं प्लॅनिंग येत लग्न झाल्यावर पण बाकी सगळं होत असतं मामा हा लग्न झालं होत असतंय बर का बघू त्या जोगी जागा आली की करून टाकायचे माझं पण झालं लग्नाचं चांगली नोकरी पण लागली या करून टाका तुम्ही चांगली गोष्ट आहे स... बघा एखादी पोरगी हिच्यासाठीच जा आला तुम्ही मामा माझ्यासाठी म्हणजे आपलं लग्न करायसाठी आपण लग। मागा आले मामा सरळ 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 ते असला असतं वावरत बोलली होते दोही आणि हे बघा सरपंच राव पोरगी माझी मागच्या आई पण म्हणली होती पण तुम्ही काय तो चेष्टावर विषय घालवला मग चेष्टा करण्यासारखच बोलता है का तुम्ही तुम्हाला ही सरपंच अबन... आहे काम करताय त्याची सरपंच पद आहे ना ते पाच वर्षांनी जात असत मी कायमस्वरूपी नोकरीला आहे परमनंट आहे अहो पाच वर्षांनी जात असतय पाच वर्षांनी ती जेडपी उभी राहीन पंचायत समितीला जाईन आणि हा तर पुढलं लय स्वप्न या बघा आम्हाला द्यायची असेल ना ती आम्ही सरपंच पोरगी एखादा जेडपी नाही तर आमदार खासदार त्या तुमचं सगळं खरं झालं पण मामाची पोरगी म्हणून आलो तुम्ही मागायला अहो मामाची पोरगी असली म्हणून काय झालं मोती ले भारी असला पण नाकापेक्षा जड असला तर घालून फायदा आहे का ती ठी सगळं ठीक आहे लहानपणी म्हणा एकदा बघा विचारून कसं काय ती अरे लहानपणी तू गोधडीत मुतत होता मग आता बी मुतो का गोधडीत नाही नाही आता नाही मुत मग लहानपणीच वेगळं आताच वेगळं बघा एकदा विचारून तुमच्या मनात तुमचं तुम स्वप्न जात आम्ही तरी काय करावा का <laughs> ना नाही नाही हे बघ तू ये ना एखादी चांगली पोरगी बघ नोकरी वाली बघ पंधरा वीस हजार पगार असणारी आणि तिच्याशी लग्न टाक करून नोकरीची काय गरज आहे मला चांगला पगार रे मी फक्त विचारायला मला काय हिच्यापेक्षा भारी पोरगी भेटेल मग बघ ना मग तिकडं कशाला आलं इथं पण मामाची पोरगी म्हणून मला हिचं चांगलं होईल लोकांच्या घरी जायची ती नाही आता तुला भारी भेटत असेल तर कशाला बाबा आमच्या गरीबाची पोरगी करतो तुम्ही गरीब आहेत मामा काहीच चेष्टा करता राव ना पण आता आमच्या पेक्षा भारीण तुम्हीच सरपंच आहे तुम्हाला खासदारापर्यंत तुम्ही लागला ही करायला आणि गरीब माणसा स्वतःला पटायप आहेत तुम्हाला नाही पण हे बघ आमच्या डोक्यात काय विषय नाही आणि लग्नाची गोष्ट आहे बळजबरीने काय जुळायचं नाही जाऊन दे ठीक आहे चालतंय नागा देऊ मला पण तिचं पण योग्य वयात खासदार फिस्तार बघून टाका करून हा टाकतो करून आम्ही तुम्ही नकाळजी करू हा चालतंय मग चला येऊ का आलाय तर घरी तांबा आलो या करून जा चालतंय सुट्टी मल ना मला जायचं कामावर ते देत नाही नाही नोकरीवाला माणूस काम कामाव जायचं गाण्याच्या आणि कायम झोपल्या ना लग्नात देतो मग चांगला आमंत्रण तुम्हाला पत्रिकेत सरपंच पुरगी आमची टाकतो प्रमुख उपस्थिती म्हणून टाकतो परत म्हणू नका की पाच वर्षांनी नी एखाद पदभेद गेल्यावर दिला असता तर बरं झाला असतं त्याची काळजी तुम्ही नका करू आम्ही बघ पुला ही पाचच वर्ष असतं माहितीये ना हा बघू घेऊ आम्ही चालतंय मग या माग उभं राहिला पण दुसरा नाही कोणचा माग काय तुमच्या माग काय मुभ आम्ही येतो मग या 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 किती बोलून गेला अरे चालायच असली आता आपल्या मागे शेपट्या हल्लीत फिरणारच त्यांच्यावर लक्ष नाही द्यायचं बरोबर चालते चालते हे उघडणार साहे तांडाच अगं ती कुठं तू कुठं बघितलं का कधी तोंडा आरशात बघितलंय का त्यांनी वाळलेलं शिपतार मोकर हेंडातही पुरी पुरी करत बर चल उपडतो आलो मी